आबा सांग पूजीला बसलो म्हणून धरणात.
हो ए पूजे, तू आता नखरा करायचा नाही.
ए
माझा भाऊ लाखात आहे. अख्ख्या समुद्रात आली समुद्रात तुला सगळ्याला गंडवून जिकडं बघल तिकडं डोळं दिपते तर इतकं पाणीच पाणी आहे.
आ, सगळं पाणीच पाणी आहे.
काय विकास भाऊ, कसं आहे पाणी आहे?
एक नंबर आहे पाणी.
एक नंबर आहे नुसता.
मग पाणी काय
नाद करायचा नाही नाद.
आ पाहुणा चालू आहे काय?
काय चालू आहे होडी? नाही होडी चालू आहे.
अरे पाहुणं सुद्धा जबर हानतात बरं का होटी.
आम्ही धंदा केलेला आहे
होय होय,
असं आहे काय?
माशाचा.
आई कसले मोठ्या धरणात आम्हाला घेऊन आलोय बघा.
मग काय दवा जिकडे बघ.
आ, तो फक्त साथ सोडाई नाही माझी. पाहुणं बरोबर आहे ना?
नाही नाही,
हा बरोबर.
भावानं भावाची साथ सोडाई नाही, ह्याच्यासाठी काय पण.
मग काय दवा.
तो नक्की पाण्याला घाबरलाय का बायकोला बागा घाबरलाय?
अरे मला वाटलं ही पडते बिडते का नाव ह्याला भिरलोय मी.
ए याला पडली तर काय आपल्याला पावा येत नाही काय?
पवा येत नाही त्याचा काय विषय नाही, पण मोबाईलचं नुकसान झालं की
आयला म्हणजे तुझ्या स्वतःपेक्षा मोबाईलवर लय जीव आहे म्हणायचं.
काय लोक सांगू
मग काय दवा.
काय का त्याला का मासा डुसणे आणते.
ए तो काय तिकडे होड गेली बघा, जकडं बघा तकडं होड जायच्या
लगा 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 आय लगा, हे सगळं लांबपर्यंत पाणी दिसतंय बघा इकडं.
मास सगळं इथं. हा
एकाच राव आर कसा आहे?
बोल की. एक नंबर, एक नंबर आहे, एक नंबर
एक नंबर आहे काय?
पाणी शांत आहे ना सगळं.
आहे. इकडे इकडे वर जाऊ दे.
नको वर नको वर नको,
गाबाच तू उगाच.
जाते जाय तिकडे जाते. माशान तेवढी डोसनी देऊ ना म्हणजे झालं.
मास एवढं मोठं आहे ह्याच्यात.
नाही लय मोठं आहे.
मग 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 कडे कडे मग कडे
लय मास आहे.
काय तो देऊ नका त्याला.
मग
ए, आबा प्याला.
आम्ही आहे त्याला.
हो.
आबा तू भेटतोय काय?
अरे माशाने हंडे उपटून आपण जायचं खाली.
अ, पाहुणा मगर आहे ती ना यार?
हा मगर नाही मगर नाही.
नाही हाय म्हणा की राव.
बरं मग नाही
<laughs> आबा गागार नाही राव.
पूजे कसं आहे माझ्या भावानं कसं फिरवायला आणलंय बघ, जकडं बघाल तकडं समुद्रच आहे.
ए आ.
हा लाटावरी लाटा, समुद्राच्या लाटा, माझा भाऊ लाखात एक आलो बघा फिरायला.
चिंता चांगलं खेळू चांगला.
जिकडं बघल तिकडं पाणीच पाणी.
लगा ते त्या टोकाची माणसं बघायला लागली लगा.
मला बघायला मिळत नव्हतं, कधी होडीत बसलो नाही.
लगा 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 ए कसं दिसतोय लगा?
मग लय डेंजर दिसतंय राव.
जाऊ दे पाहुणे जरा आता का दमला तुम्ही?
नाही नाही जमलं पण
जाऊ दे इकडे इकडे. काय नाही.
बाज बाज बाजारला बाजार एवढं बाजार.
अरे जाऊ दे गेला का जिंदगीत कधी बसला नाही लगा याद.
जाऊ दे की, जाऊ दे,
ए मी आयुष्यात येऊन पहिल्यांदा होडीत बसलोय बघा.
सान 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 जाऊ दे.
जाऊ दे वर. म्हणजे काय आम्हाला
पूजे पुन्हा नुसता टका टका बघत बा, आका भारत फिरायला चाललोय. फाकड्या फाकड्या कमी नाही आता.
<laughs> ए रा
ए मी तुमच्या घरी सुद्धा येत नाही. तुम्हाला काय वाटतंय घरात घेणार नाही? तुला आयफोन बी नाही आणि तुला घरात बी नाही मी येत. मला टेन्शन नाही, हा मी टेन्शन मुक्त आहे.
जाय बाबाकडे म्हणावं.
जिकडं बघाल तिकडे थांबा रे पाहुणे, थांबा, होडी आणा इकडे आमच्याकडे येऊ द्या.
त्याच्याकडे जायचं का मस्त
हा जाय जाय हा मासा
नको नको
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
मास
हो
मासवाल्याकडे.
मास मास बघायचा ए आबा तू शांत बस नाही जा उडी मारून बरं मोबाईल घे इकडं.
ए लका बघाय जाऊ दे. तू लका शांत बस. ए तू बिहालाय का रे?
ए मोबाईल घे काढून यायचा.
फोन कर बायकोला,
याला मो- याला
आधार पडला.
बायकोला फोन कर.
मोबाईल घ्या काढून.
ए
बसली म्हणाव्या.
जाऊ द्या मामा जाऊ द्या वर.
जर वारं सुटलं, अचानक वारं सुटलं तर घोळ होतो,
काय मग काय काय होत नाही तुम्हाला.
काय नाही वार नाही काय नाही, हा
बरोबर आहे का नाही?
नाही काय नाही वारे द्यायला
काय सुद्धा नाही.
घ्या पाहुणे, पाहुणे माघारी घ्या.
नको नको जाऊ द्या वर
बाजार बाजार बाजार.
ए पाहुणे जाऊ दे, हे जिकडं धरण दिसतंय तत्वर जाऊ दे.
जाऊ द्या मामा वर
आज आज दिवसभर उतरायचं नाही आपलं.
माझा हात उकळून जाते ना वळून वळून.
मग थांबू दे जरा असं विश्रांती घेऊन जाऊ द्या.
मग मग त्यांचं
तुम्हाला आज किती पाहिजे तेवढं पैसे तर बरं गाडीला फिरवा.
किती फिरू दे, फिरत नाही
हा दिलं पडाय नाही आज.
दिवसभर म्हटलं रातभर म्हटलं राहू दे काय.
हा काय नाही टेन्शन, नुसतं येड येड काढत बसायचं इथं.
मागं बघा धरणं किती लांब आहे तिकडे जावा धरणं किती लांब आहे.
लांब धरण आहे बघा,
जिकडं बघाल तिकडं धरण आहे बघा.
लांब तिकडे वर जायचं.
सूर्य सुद्धा दिसत नाही बघा, इतका लांब धरणा, लांब लढक दिसत.
आणि इकडे तर लांब पतूर आहे.
आबा मग तुला कसं वाटलं?
हो
तुला वाट नव नव तुला वाटत का हॉटेलात असं जेवायला हे फिरायला?
एकदम भारी वाटलं बघा मित्रांनो, काल हॉटेलात जेवाय मिळालं, आज अजून होडीत बसून सगळा समुद्र फिरायला मिळाला. हाय का? कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत कुणाला बघायला मिळत नाही. हा फकड्या मला समुद्रात फिरायला घेऊन आलाय. चेष्टा आहे काय? अख्खा भारत फिरणार आहे आता. ना मसराची काळजी ना शेरडाची, राखा तुमची तुम्ही ना इकून टाका आता.
एक एकाच राव
मला काही कमी नाही.
बोल की
कसं होतं मग मॉडेल?
विकास कसा आहे,
एक नंबर आहे
मॉडेल कसं होतं मॉडेल?
मॉडेल कसं आहे,
मॉडेल एक नंबर आहे एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना,
मग
मग काय
मग काय विषय नाही.
लगा इकडे वर जाया पाहिजे रे.
पाहुणं जाऊ दे राव इकडे जरा थोडं.
अरे बा पाहुणं जमले तर तर पण माघारी फिरवू.
आर कशाचं दमलं पाहुणं?
आम्ही चालवू द्या.
एक
नाही ते बोट गावते एखाद्या बोट चमते नवीन माणसाला नाही झपाट झपाट
हा राजा नाही माघारी
एकाच राव हा ना
हा
होय वाटत होतेच नाही जुळायचं
गुडगुड लक्षात मला येईल का हाणायला?
नाही
ती ह्या पडता पडता लागतो चालू.
असं आहे काय? आता लय याला टेक्निक लागते म्हणायचं.
मग काही कोणाचं काही काम आहे का?
आता मुसादा
ह्यात ह्यात पाणी कसं कुठं आलं हो ह्याच्यात?
कोणतं पाणी टाक पाणी टाक.
हे तेवढं
पाणी वे
पण येत
राहतच का?
पाणी खाल्लं हो पडलंय रे.
येत एवढं
हे बुडत नाही ना असं मग?
नाही
नाही नाही जाऊ त्या तिकडे तिकडे जाऊ त्या मासवाल्याकडं, तिकडच्या मासवाल्याकडं.
आता कोण काय पेटलं की का पेटवलंय?
पेटवलं असेल काय तर. ओ आबा तुझ्या सपनात तर वाटत होतं का?
हो माझ्या सपनात सुद्धा वाटलं नाही.
खुश आहे का आता?
मी भाव असल्यावर मला कमी नाही.
बरं आपली साथ सोडाय नाही बरं का.
ए तुला आता आयुष्यभर इसरत नाही.
हा
अख्खा भारत फिराय मिळतोय, मग चेष्टा आहे काय?
हा
जिकडं बघल तिकडं पाणीच पाणी. बघा आपल्या गावात पियाला पाणी मिळत नाही बघा. आणि इथं ए विकासराव किती मासा इथं आणि किती पाणी आहे.
लय मासा आहे.
ए बघतोय काय असा? हा मुजरा करीत होडीला, हा, पाया पड होडीला, सुखरूप जाऊ दे म्हणून.
हा, हो जरा करायचा तुला सोडीला आता लय वारातला तर बघ आणि
लगा माझ्या पाया पडला का म्या लगा तुला आणला.
अरे लागा भावानं आणलं बघा फिरवायला.
मग लगा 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 होडी काय फास्ट आली बघ तिकडून.
होडी
ते मशीनीवर आहे,
मशनीवर आहे मशनीवर.
मशनीवर आहे बे.
मशीन आहे का नाही? माग मशीन लागली तर माग मशीन बघायची तसली मशीन, पेट्रोल मशीन आहे.
मास लगा मांदाळा घेऊन आले असेल त्यात. हा
मशनी उभी जाते का एवढं फास्ट?
सन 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 जात या.
पेट्रोल मशीन आहे का? मशीन आहे मागे, त्याला मशीन आहे, पण काय पाय ते
असं आहे बे.
कसराव कसं उभं राहिलं आहे?
एक नंबर भारी वाटतंय.
नक्की पाण्यात आहे का कुठं आहे नेमकं?
पाण्यात आहे, पाण्यात आहे.
पाण्यात आहे का?
आला का मला
हा
ओके मध्ये <laughs>
पहिल्यांदा भ्या वाटलं, मला पहिल्यांदा लय भ्या वाटलं,
ओके मध्येच आहे.
नाही
आता जरा बरं वाटायला बघा.
मला काय वाटत नाही.
ए आबा बिहारा बरं का. आबाला वाटलं सकाळ सकाळी पडतील का यात कोणा.
आबा मोटर अडक बिडकल बर का,
पहिल्यांदा झालं रे इकडे, मग काय तर
<laughs> पहिल्यांदाच आहे का? नाही नाही आणलं बरं का आप्पा, मामानं आणलं बरं का साईडला ओके मध्ये एकदम.
मोटरला यायच्या तळ्यात
काय टेन्शन नाही बघा आता.
काय सो टेन्शन नाही. सुखरो बाबा बाहेर निघलेला आहे आपला. लगा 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 लटपटा लागला का? अतर अतर
अरे पाय
काय होत नाही.
लगा मगर खाली डुसण्यात ते <laughs> तसंच वाटा लागलं या. काय भानगडच कळणार झाली.
मासा इथं इथे एका घरा एवढा एक मासा आहे.
आबा
हा
आबा मांगुरा इथं
लय मोठा मासा आहे.
हा मोठा आहे काय?
बरं वाटते होडी एक नंबर आहे,
आईला पाण्यात उकडत नाही काय नाही, फरक एकदम ओके मध्ये, एकदम ओके.
लय भारी. आणि मिसनी चालू केली असती ना तर लांब केली असती एक किलोमीटर पर्यंत.
लगा लय फास्ट लगा, लांब पळाले असतं लगा. बघ बायकोला म्हणावं आज भाव कसा आहे माझा. हा नशीब लागतं म्हणाव.
आणि घरनात व्हिडिओ मध्ये नुसतं बघा आम्ही समुद्रातनं वारी कशी करतोय.
हा हा
हा जिकडं बघाल तिकडं समुद्रातनं फिरतोय आम्ही.
नशीब नशीब लागतं म्हणाव.
नशीब लागत, इथं कुणाचं बी काम नाही, नशीब लागत.
हा नशीब लागतं भाव भेटायला म्हणावं असं.
हम्म
असा भाव भेट. अर पडलं काय? अर अर पडलं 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 पडलं.
हो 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 नाही
अरे हो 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 पाण्या काठाला आलाय बरोबर.
हो हो
लगा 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 बाहेर गेली बघ.
वड्डी तिला बाहेर.
हो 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 बस
ओके जाऊ दे, दमान दमान उतरा,
दमान उतारतो. एक नंबर सुखरूप उतरलेला आहे. मी ले बे मी ले भेलेलो होतो.
सुखरूप उतरा. आबा जाणी विसरू नको माझी माहिती झालं.
हो नाही नाही नाही
घरी गेला गेला तर बदलला तर बघ.
नाही भाव म्हणजे काळजाचा तुकडा.
हा दमान उतर. काय लागा भीतोय काय कळणार.
नाही काय नाही,
आता नाही पडत ना,
आता नाही पडत.
आता टिकली कुठे
आता तो ह्यात उडी हाणल्या तरी काय नाही. हो हो
आता काय टेन्शन नाही. ती वारं सुटल्या जरा भ्यास का
ओ हो हो येऊ का ह्याच्या येऊ का? पाणी बाटली काढली ना साईडला
काय कुठं कुठं ती
पाण्यापट्टी खाली होती.
काढली. हो हो
खाली पडली काय?
हाय टाका
नाही नाही एकाच राऊंड घेतली की आलो बघा. ओके सुखरूप मध्ये बाहेर आलो बघा.
ती बांधावं लागेल की आता.
सुखरूप मध्ये बाहेर आलो.
मग आबा कशी वाटली झलक?
काय नाही, एक एक नंबर लगा, वातावरण चांगलं आहे. जकडं जकडं बघा जकडं खोडे लांब लांब खोडे इथे.
सपनात तर वाटलं होतं का तुला इथं आणि लांब पर्यंत का होडी आहे तिला का?
कशी टेकडा होतं कोपऱ्यात एखादं.
मग काय
पाणी कसं आहे जकडं बघा जकडं.
मग काय ईश हा अजून अजून तुला काय बघायचं सर?
आम्हाला मांगूर दाव्या चला होडी आले तकडं.
नाही नाही काय ना बास बास
मस्त बघायचं काय?
हम्म मस्त.
लगा, हे लाख मोलाई संपत्ती लागा.
बघू कुठली जाळी टाकून आहे सकाळ मस्त संध्याकाळी.
गे गेट ऑफ इंडियाला जायचं का?
मग जायचं गेट ऑफ इंडिया.
चल मग.